आक्षय पिसाळ बावधन यांचा हा नामांकित बडाव अतिशय सुंदर देखणा आणि कासरा नसला तरी पाबारीला एक नंबर अशी एका दोरीत पाबार आणणारा हा सुंदर बडाव तुम्हाला आज आपण दाखवतोय. अतिशय सुंदर ह्या वर्षी ही बगाडामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे. शेपूट, गोंडा, तोंड एक नंबर असा. आज 2 वर्ष झालं ते सांभाळ करतायत. अतिशय छान धनगरी खिलारमध्ये मोडतो बैल. कासरा अंगाला लावून घेत नाही. नवीन माणसाला असं करणार थोडंफार. बघा कसं करते. बेंदूर बगाड अतिशय चांगल्या पद्धतीत गाजवतो. एकच बैल आहे, ते चांगल्या पद्धतीचं त्या सांभाळ करत आहेत. मका त्या रती पण आहे. सर हा. या. बघ कसा करतोय तो. हा. हा. या. अशा पद्धतीनं छान बडाव तुम्हाला दाखवतोय आज.